अयो मग चालू वाट न पहिलो लवकर नाही मग घरी. हॅलो, अरे लवकर या ना, कवाचा वाट पळ तू, ये जाण टक्कून ये लवकर. काय एवढा टाइम लावतो का तुम्ही?
आज गावात रस्ता नाही, चालत यायला लागा तेवढे दूर.
बर बर बसा पटापट. ए तू रे गाडी घे, ते पार वैताग आलाय ते आयला मी. बस लवकर.
Polish चप्पल पॉलिश बूट पॉलिश चप्पल
काय रे सकाळचा नाही आता मुस्काट देखायला लागला मला.
हो दादा दादा भाऊ.
ए कपडे
आईला आज द्या हजार रुपयाचा डाव मार.
बूट पॉलिश बूट पॉलिश.
ए वाट लवकर पद्धत, बाहेर गावात जाम पैसा आहे.
पैसा म्हणजे सांगतो का खाता पियाचा नाही टेन्शन नाही द्यायचा. डायरेक्ट चांगला माल
या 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 चप्पल साफ करून जा, बूट साफ करून जा, या कमी भावात या या
नित्या हे दे हजार रुपये त्याची मजा वापट नाही मग त्या डायरेक्ट बाटकून आलू तिळून किरकिर आहे त्याची उठ निघलं ये
लगेच जातो.
नेता नानव.
या या बूट साफ करा, चप्पल साफ करून जा.
ए आज सकाळपासून तुझी कटकट आहे, आताच्या आता आवरून उठून जाय तू, नाही मोजप फोडून टाकेल. उचल ते पैसे निघ येतो. ए यार उठ ना, काय देखत बसलाय, डोक्यात टाकीन तर खेळून देत नाही तू, निघ आता.
धन्यवाद दादा, तुमचं माल रुपये नको, माल करता एक रुपया सोडला नसता मला.
काय किरकिर लावली रे आली बघले तर ते दोन तीन ठेवून
हे आता जात नाही. तुझे पिक्चरातला डायलॉग मारतो.
यार मस्ती आली का रातोरात गायब करीन, कानोकान कोणाला खबर न पडेल. येते पैसे.
अरे दादा मग गरीब आहो, मला काची मस्ती येईल, मला टायमा योग घास भेटत.
आता लय शहाणा व्हायला लागला. तिथे उसाक आलं उसाक.
सोड माल जा तुम्हा.
उठ लवकर.
आता मूड खराब झाला. आता डायरेक्ट पाच हजाराचा डाव मार.
गण्याक लय पैसा आहे, त्याला आपण मारून पैसे वाटून घेऊ.
गण्या, दुकानावरून जावं लागेल.
येताना इकडे घेऊन ये.
हा.
लोकांनी तापलाय.
हा, ते.
माल येते कोणा आणलाय रे?
आपल्या मंदिरापाशी बुट्ट घासायला राहतो तो घेऊन.
घरात कोण आहे? बंडू दादाचं घर याच आहे का?
हा बोला ना दादा, बंड्यास बोलतो. दादा काय काम आणला?
अरे मग तू आऊ तो तो दवाखान्यात नेऊन ठेवला आता तो.
काय दादा, आज तुमची चक्कर कस काय झाली इकडे? तब्येत बरी आहे ना?
हा, तब्येत बरी आहे.
या ना बस. अरे दादा, तुला काय झालं?
सॉरी बंडू दादा, माफ कर मला. किती दिवस मला अपमान केला तर तू माझा जीव वाचवला.
अरे दादा, जाऊन दे, चुका होतच रे त्या कोणाय करून.
आजपासून तू माझा मोठा भाव आहे दादा.
हा.